उल्हासनगर रेल्वे स्टेशनवरती आपले उल्हासनगरमध्ये राहणारे काही महिला मुली हँडिकॅप आणि लेडीज डब्यामधून येत होते तर हँडीकॅप डब्यामध्ये आपल्याच परिसरातले ओळखीचे आहेत तर ते, ते होते काही बेवडे आणि ते काही जण होते असे विद्रोही तर त्यांनी पूर्ण अश्लील चाय करून अश्लील हावभाव किंवा अश्लील म्हणजे अशा नको ठिकाणी हात वगैरे सगळं म्हणजे घृणास्पद काम केलं तर त्यांनी तिकडच्या महिलांनी वगैरे त्याला म्हणजे थोडासा चोप देऊन पोलिस स्टेशनच्या पोलिसांच्या हवाले केला पण हे अन आमचं खूप निंदनीय गोष्ट आहे है की हँडिकॅपमध्ये लेडीज पुलि लेडीज डब्यामध्ये खरंच आर सी एफचा जवान असणं गरजेचं आहे कारण त्यात महिला पण येतात आणि अपंग असतो कारण चर्सी गंजेटींचा खूप वावर सगळीकडे वारला आहे तर आमची पोलीस डिपार्टमेंटकडनं हीच विनंती आहे की त्यांनी ह्यांच्यावरती कडक कारवाई करावी आणि ह्यांनी पुढे असा कुठला गुन्हा करू नये आणि ह्यांच्यावरती जी कारवाई होईल ती बघून दुसऱ्यांनी कोणी असा गुन्हा करण्याचा म्हणजे हे अजिबात प्रयत्न करू नये अशी आमची त्यांना विनंती आहे जर म्हणजे आम्ही यायच्यापर्यंत पोलीस स्टेशनला होते जर आम्ही यापर्यंत बाहेर भेटले असते हा रूप काहीतरी वेगळंच असतं कारण की असे जे विद्रोही लोक असतात त्यांच्यावरती कडक कारवाई नागरिकांनी पण केलीच पाहिजे आणि प्रशासनाने ते जास्तीत जास्त कडक कारवाई यांच्यावरती केली पाहिजे